हॅलो एव्हरीवन, Sarika's Authentic Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पोह्यापासून एकदम खुसखुशीत असे पापड तयार करणार आहे. 1 वाटी पोह्यापासून अगदी 50 एक पापड तयार होतात आणि एकदम क्रिस्पी होतात. पाहू शकता किती क्रिस्पी पापड झालेले आहेत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहे. जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे घेतलेले आहे. साधारणतः 1 पाव पोहे आहेत. पोहे छान प्रकारे गरम करून घ्यायचे. आपल्याला फक्त हे गरम करून घ्यायचे आहेत, जास्ती फार भाजायचे नाहीत. कलर चेंज होईस तोपर्यंत असे भाजायचे नाहीत. फक्त आपल्याला थोडेसे ते गरम करून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी पोहे आपण छान गरम करून घेतलेले आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि पोहे आपण छान प्रकारे असे हलवत राहायचे आणि थंड करून घ्यायचे. नॉर्मल थंड झाल्यानंतर आता आपले पोहे आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. पोहे आपले हे थंड झाले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व पोहे मी काढणार आहे. आता आपण त्याच्यामध्ये झाकण लावून छान प्रकारे हे मिक्सरला त्याची पावडर तयार करून घेणार आहे. पाहू शकताय अशा प्रकारे आपण मिक्सरला त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी घालणार आहे आणि छान प्रकारे आपण त्याची पेस्ट तयार करून घेणार आहे. एकदम छान स्मूथ अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. पुन्हा मिक्सरला फिरवल्यानंतर छान प्रकारे असे घट्ट अशी पेस्ट तयार झाले. अजून आपण त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी ॲड करून छान स्मूथ पेस्ट तयार करणार आहे. एकदम छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. पाहू शकताय अशा प्रकारे छान असं बारीक वाटून पोहे छान पेस्ट तयार झालेले आहे. पाणी छान पोह्यामधलं ओढलं जातं. तुम्ही वन टाईम पाणी घालण्यापेक्षा थोडं थोडं घालत छान प्रकारे अशी पोह्याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्या. साधारणतः मी इथं 1 वाटी पोह्याला 5 वाटी पाणी घातलेलं आहे आणि छान असं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व वाटलेलं मिश्रण कढईमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अजून मी 3 वाटी पाणी घालणार आहे आणि छान प्रकारे असं ते मिक्स करून घेणार आहे. सर्व छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं, गाठी अजिबात न होऊ देता छान मिश्रण आपण चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आणि छान प्रकारे हे एकदम छान मिक्स करून घ्या. सर्व हे छान एकसारखं हलवत राहिलं की छान ते मिक्स होतं पाण्यामध्ये. पाहू शकताय छान असं मिक्स झालेलं आहे आणि असं हे छान बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे बॅटर गॅसवर ठेवणार आहे आणि 10 ते 15 मिनटं छान प्रकारे हे शिजवून घेणार आहे. कढई छान प्रकारे मीडियम फ्लेमवरती ठेवायची आणि छान हलवत राहायचं कंटिन्यू, म्हणजे ते खालून लागणार नाही.
गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, जास्ती मोठी नाही. मीडियम फ्लेमवरती छान प्रकारे आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहे. पाहू शकताय अशा प्रकारे हलवत राहायचं आणि छान प्रकारे हे आपण शिजवून घेणार आहे. मिश्रण शिजत आलं की थोडंसं अजून घट्टसर होतं, जाणवतं आपल्याला, किंवा कलरही थोडासा चेंज होतो त्या शिजल्यानंतर, ट्रान्सपरंट असं दिसायला लागतं. छान प्रकारे शिजवून घ्या. मिश्रण जर चांगलं शिजलं नाही तर मग पापड आपले व्यवस्थित होणार नाहीत किंवा ते तुटतील, म्हणून छान प्रकारे शिजवून घ्यायचं. मग अगदी छान खुसखुशीत आणि छान प्रकारे पापड होतात, पातळ आणि छान निघतात पण एकदम. साधारणतः हे मी आता छान 15 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. छान उकळी आलेली आहे आणि छान प्रकारे हे शिजवत ठेवलेलं आहे. पाहू शकता गॅसची फ्लेम बारीक करून छान प्रकारे आपलं हे मिश्रण शिजत आलेलं आहे. शिजत आल्यानंतर थोडासा कलर चेंज होतो, ट्रान्सपरंट असा दिसावा लागतो मिश्रणाचा कलर. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि एक पाव चमचा पापडखार घातलेला आहे. मीठ आणि पापडखार थोडं कमीच घालायचं, कारण पापडखार खारटच असतो आणि मीठ पण खारट होतं, म्हणून आपण पापडखार घातल्यानंतर मिठाचं प्रमाण थोडं कमी घालायचं, नाहीतर दोन्ही खारट होऊ शकतं. त्यामुळं इथं चवीनुसार मी एक छोटा चमचा मीठ घातलं आणि अगदी पाव चमचाच पापडखार घालायचा. पापडखार पण फार घालायचा नाही, नाहीतर मग पापडची वेगळीच अशी टेस्ट लागते. पाहू शकताय असं प्रकारे छान शिजवून घेतलेलं आहे. मीठ आणि पापडखार घातल्यानंतर मी एक 2-3 मिनिटं अजून छान प्रकारे शिजवून घेतलेलं आहे. मिश्रण थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकताय. अशा कन्सिस्टन्सीमध्ये झालं पाहिजे. पाहू शकताय अशा प्रकारे छान हे आपलं तयार झालेलं आहे मिश्रण. आता 1 चमचा मी याच्यामध्ये खसखस घातलेले आहे. खसखस या पापडामध्ये छान लागते. तुम्हाला हवी तर तुम्ही खसखस घाला, नाहीतर तुम्ही असेही ठेवू शकताय किंवा तुम्ही त्याच्यामध्ये 1 चमचा तीळही घालू शकताय किंवा खसखस घाला, जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही घालू शकताय. सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, म्हणजे अगदी गरम असताना आपण पापडाचे नाही बनवायचे, थोडंसं हे मिश्रण थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर कोमट असताना ह्या प्रकारे असे पापड घालायचे. पळीने असे छोटे छोटे आपण हे पापड बनवणार आहे. मग थोडेसे स्प्रेड करून घ्यायचे पळीच्या साहाय्याने. अशा प्रकारे सर्व हे पापड घालायचे. एकदम पातळ हे होतात वाळल्यानंतर, जास्ती स्प्रेड नाही करायचे, थोडे स्प्रेड करायचे. आता जरी जाड वाटले तरी सुकल्यानंतर एकदम असे पातळ होतात पापड.
अशा प्रकारे मी सर्व हे पापड घालणार आहे. प्लास्टिकवर घातलेलं आहे त्यामुळे ते चिटकत नाहीत, पटकन निघतात. प्लास्टिकला तेल वगैरे लावायची गरज नाही, पटकन हे पापड वाळल्यानंतर सुटले जातात. सर्व हे असे पापड घालून घेणार आहे आणि छान प्रकारे हे आता आपण 2 दिवस उन्हात सुकवून घ्यायचे. एकदम छान कडक उन्हामध्ये हे 2 दिवस आपण दोन्ही साईडनी पापड एकदम छान प्रकारे सुकवून घेणार आहे. 2 दिवसानंतर पाहू शकताय छान आपले हे पापड सुकलेले आहेत, एकदम छान असे झालेले आहेत. खसखस टाकल्यामुळे दिसतातही छान. पाहू शकताय किती असे पातळ झालेले आहेत, अगदी ट्रान्सपरंट असे पापडीसारखे झालेले आहे. आता आपण हे पापड तळून पाहणार आहे. तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे पापड घातलेलं आहे. पाहू शकता अगदी फुलतो सुंदर आणि खूप छान असा होतो. एकदम पटकन हे पळी पापड होतात आणि खायला पण एकदम खुसखुशीत होतात. तेलात टाकताच अगदी डबल तिबल हा पापड फुलला जातो. पाहू शकता किती पटकन हा फुलला जातो आणि खुसखुशीतही होतो आणि करायलाही फार कमी वेळात हा पापड बनतो. पळीने टाकल्यामुळे पटकन हे पापड तयार होतात. अगदी कमी वेळात झटपट हे असे पापड तयार होतात. पाहू शकता किती सुंदर असे झालेले आहेत पापड, अगदी क्रिस्पी झालेले आहेत आणि झटपट होणारे असे हे पापड नक्की करून बघा. अगदी पटकन होतात. पोह्यापासून घरच्या घरी खूप छान प्रकारे पापड होतात. पापड नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाले ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.